सोलापुरात हद्दवाढ भागातील 70 फूट रोड लगत असलेल्या माधवनगरात आज सकाळी एका कारखान्याला अचानक भीषण आग लागली. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी अग्निशामक दलाच्या 5 गाड्या दाखल झाल्या असून आगीवर नियंत्रण आणण्याचे काम सुरू आहे. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र कारखान्याचे मोठे नुकसान झाले आहे. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.